चेन स्नॅचिंग गुन्ह्यातील दोन आरोपी 3,47,000 रुपये किमतीच्या मुद्देमालासह क्राईम ब्रँच युनिट 2च्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 16 सप्टेंबरला स्वामी विवेकानंद हॉल, स्टेट बँक, इंदिरानगर येथे ॲक्टिवावरील एकाने महिलेच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्राची चोरी केल्याचा गुन्हा दाखल झाला. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना क्राईम ब्रँच युनिट 2चे पोलीस हवालदार मनोज परदेशी आणि अतुल पाटील यांना मिळालेल्या माहितीने सदर गुन्ह्यातील आरोपी सलमान चंगा खान हा आर्यन केटर विनयनगर येथे कामास असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून ॲक्टिवा, मोबाईल, सोन्याचं मंगळसूत्र असा 2,38,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर आरोपिताकडे सखोल चौकशी केली असता त्याने नाशिक रोड उपनगर पोलीस ठाणे हद्दीत चोरी केल्याचा गुन्हा करून चोरी केलेली चैन त्याचा मित्र अमोल मधुकर शहाणे यास विक्री केल्याचे सांगताच पोलिसांनी त्याच्या ताब्यातून 1,19,000 रुपये किमतीची सोन्याची लगड असा एकूण 3,47,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, यशवंत बेंडकोळी, पोलीस हवालदार प्रकाश महाजन, मनोज परदेसी, अतुल पाटील, प्रकाश बोडके, नंदकुमार नांदुर्डीकर, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, प्रवीण वानखेडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बाळू शेळके आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.